शोषण कशा पद्धतीनं होत आहे, कोणत्या लोकांचं शोषण होत आहे, त्याच्यावर उपाययोजना काय केल्या पाहिजे, त्याची सर्व नोटिंग तयार केली. ग्राहक पंचायतची स्थापना 74ला सुरू केली आणि त्या दिवसापासून शासनाकडे आग्रह धरला की या देशातल्या ग्राहकांसाठी स्वतंत्र न्याय व्यवस्था उभा राहिली पाहिजे आणि स्वतंत्र ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला पाहिजे, याच्यासाठी आग्रह धरला. आणि ग्राहक पंचायतच्या चळवळीतून 12 वर्ष संघर्ष केल्यानंतर 24 डिसेंबर 1986 ला या देशामध्ये ग्राहक संरक्षण कायदा अस्तित्वात आला. म्हणून आज आपण हा 24 डिसेंबर पूर्ण भारत देशामध्ये आपण ग्राहक संरक्षण कायदा साजरा करतो किंवा ग्राहक दिन साजरा करत आहोत. अगोदर कायदा होता, पण भारताची संस्कृती आणि इतर संस्कृती याच्यामध्ये जे आहेच, आज आपण जे स्वामी विवेकानंद यांना जे आदर जे मानलेलं आहे तेच आहे. अनेकांना माहित आहे, युनोमध्ये ज्यावेळेस पूर्ण राष्ट्रांच्या प्रतिनिधीचं संमेलन होतं, ज्यावेळेस सगळे आपापले सांगितलं की बिंदू माधव जोशींनी हे केलं, बिंदू माधव जोशींनी लगेच चळवळ नाही उभा केली, त्यांनी ग्राहकांच्या समस्या जाणल्या. प्रास्ताविकामध्ये सांगितलं, बुडत हे जन न देखवे डोळा, हिताचा कळवळा येत असे. खरंय, त्या विचार प्रेरणेतूनच मला आदरणीय बिंदू माधव जोशी यांना हे विचार सुचले. दुष्काळाचा पिरियड होता, 70-71चा काळ होता, अन्नधान्याचा तुटवडा होता, धनधान्य लोक ज्यांच्या हातात साधन आणि संपत्ती आली त्यांनी आपले कोठार भरले आणि गोरगरिबांना शोषण करायला लागले. त्यावेळेस आदरणीय बिंदू माधव जोशी यांना वाटलं की मी या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे, मी या समाजाचं देणं लागतो, या राष्ट्राचं देणं लागतो आणि ह्या लोकांचं जे शोषण होतं हे शोषण थांबवण्यासाठी मी नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. त्या समस्या जाणून घेण्यासाठी ते स्वतः फिरले. नुसता महाराष्ट्र नाही, आदरणीय बिंदू माधव जोशी 2 वेळा पूर्ण भारताचं भ्रमण केलं. ग्रंथ स्वामीजी नियमाचे पालन करते होते. कुठल्याही कार्यक्रमाला सांगितलं की ते अगोदर येऊन बसायचे. त्याने अगोदर आले आणि त्यांचा धर्मग्रंथ ठेवला, भगवद्गीता खाली ठेवली होती. इतर सगळे देशाचे लोक आले, त्यांचे त्यांचे धर्मग्रंथ वर ठेवले. त्यांची टिंगलटवाळणी करण्यात आली की म्हणले बघा भारताचा धर्मग्रंथ हा सगळ्यात शेवटी आहे. स्वामीजींना हसून उत्तर दिलं, तो शेवटी याच्यासाठी आहे की सर्वांना पेलण्याची ताकद आणि पाया हा मूळ भगवद्गीता आहे, म्हणून मी सर्वांच्या खाली त्याला ठेवलेला आहे. म्हणजे ही विचारधारा जी भारताची विचारधारा, आदरणीय बिंदू माधव जोशींनी अगोदर सगळं जाणलं, ते समजून घेतलं, अभ्यास केला, अनुभव घेतला आणि मग समाजासमोर. आपली भारतीय संस्कृती फक्त स्वार्थापोटी जगणारी नाही. पाश्चात्य संस्कृतीमध्ये जे काही आहे, आता या ठिकाणी वकील साहेब आहेत, ग्राहक संरक्षण चळवळ जी आहे ही पाश्चात्य देशामध्ये पण आहे, पण भारतीय चळवळ आणि पाश्चात्य